हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला पाहायचे आख्यात विकार, कारण की आख्यात विकारवर वारंवार प्रश्न विचारले जातात. पहा, एकच मिनिट, तुम्हाला लिंक सेंड करतो. मला आवाज येते का व्यवस्थित सांगा थोडं.
सर.
आवाज येतोय का? आवाज येतोय का मला थोडं व्यवस्थित सांगा सगळेजण. आज आपण सगळ्यात महत्वाचा तुमच्या पोलीस भरतीचा असेल किंवा तुमच्या झेडपीचा, जिल्हा परिषदचा सगळ्यात I am P topic म्हणून ओळखला जातो तो आख्यात विकार. का आपल्याला आख्यात विकार पाहायचे. मला कमेंट मध्ये सांगा बरं, आवाज येतोय का? मला कमेंट मध्ये सांगा आवाज येतोय का? हा बा आख्यात विकार टॉपिक आपण पाहत असताना आख्यात विकारवर काय काय विचारलं जातं. सर्वप्रथम मला सांगा, संस्कृतमध्ये आख्यात हा टॉपिक पाहत असताना मित्र, आख्यात विकार म्हणजे क्रियापद विकार. आख्यात विकार काय? आख्यात विकार म्हणजे काय? क्रियापद विकार. आता मला सांगा पुढं, आख्यात संस्कृतमध्ये उद्या प्रश्न येतो पोलीस भरतीला, संस्कृतमध्ये क्रियापदाला डॅडॅस असं म्हणतात. संस्कृतमध्ये क्रियापदाला डॅडॅस असं म्हणतात. उत्तर काय द्यावं लागेल? आख्यात असं म्हणतात. हा, संस्कृतमध्ये क्रियापदाला काय म्हणायचं? आख्यात. संस्कृतमध्ये क्रियापद विकार, तुमच्या पोलीस भरतीला याच्यावर एका मार्कासाठी पॉईंट विचारला जातो. पहा, आख्यात या शब्दाचा अर्थ काय पुरो? क्रियापद विकार. काय म्हणायचं? क्रियापद विकार. संस्कृतमध्ये क्रियापदाला आख्यात विकार असं म्हणतात. संस्कृतमध्ये क्रियापदाला काय म्हणायचं? आख्यात विकार असं म्हणतात. आख्यात. आता आख्यात म्हणजे काय? आख्यात म्हणजे वारंवार प्रश्न विचारला जातो. आख्यात म्हणजे लिंग असेल, वचन असेल, लिंग आणि वचन आणि पुरुष. पहा, लिंग, वचन आणि पुरुष, लिंग, वचन आणि पुरुष, लिंग, वचन व पुरुष यामुळे क्रियापदाच्या रूपात जो बदल होतात, काय क्रियापदाच्या रूपात काय होतात जे बदल, बदल म्हणजे काय विकार बाळांनो, बदल या शब्दाचा अर्थ काय होतो विकार, बदल किंवा विकार होतात त्यास काय म्हणतात डेड्यास असं म्हणतात, आख्यात विकार. प्रश्न काय विचारला जातो, संस्कृतमध्ये क्रियापदाला डेड्यास असं म्हणतात, संस्कृतमध्ये क्रियापदाला डेड्यास असं म्हणतात, तर उत्तर काय लिहायचं आख्यात असं म्हणतात. काय म्हणतात आख्यात असं म्हणतात. तर लिंग वचन आख्यात म्हणजे काय, म्हणजे असाही प्रश्न विचारला जातो, आख्यात म्हणजे काय. आपल्याला याच्यावरली प्रश्न पाहायचे कशावरली आख्यात विकारावरली. आतापर्यंत आयोगानं एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून दोन हजार चोवीस पर्यंत आख्यात विकारवर आयोगाने किती प्रश्न विचारले ते आपण पाहणार आहोत नंतर. अगोदर आख्यात विकार हा टॉपिक समजून घ्या. हा टॉपिक मित्रो तुम्हाला शिकायचा असेल तर याच्यामध्ये काय काय शिकावं लागतं, क्रियापद आधी शिकावं लागतं, क्रियापदानंतर काळ शिकावे लागतात, काळानंतर तुम्हाला अर्थ शिकावे लागतात आणि अर्थानंतर आख्यात विकार शिकावा लागतो. काय शिकावा लागतो आख्यात विकार. पहा आता आपण आपण इथे शिकायला डायरेक्टली आख्यात विकार. पहा आख्यात विकार म्हणजे काय क्रियापद विकार. आख्याताला संस्कृतमध्ये डेड्यास असं म्हणतात, तर उत्तर काय लिहावं लागतं क्रियापद सॉरी संस्कृतमध्ये क्रियापदाला काय म्हणतात तर आख्यात असं म्हणतात. मग आख्यात म्हणजे काय, लिंग वचन आणि पुरुष यामुळे क्रियापदाच्या रूपात काय होतो जे बदल होतात. मित्रो महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी कमीत कमी तीस जिल्ह्यात याच्यावर प्रश्न विचारले जातात. छत्तीस जिल्ह्यापैकी किती जिल्ह्यात तीस जिल्ह्यात कमीत कमी तीस तरी जिल्ह्यात याच्यावर प्रश्न विचारले जातील. पहा आता ही लक्षात ही व्याख्या झाली. आता मग मला सांगा अगोदर व्याख्येनुसार जाऊ, लिंगानुसार बदलतं का, नंतर वचनानुसार बदलतं का आणि पुरुषानुसार काय बदललं पाहिजे, क्रियापद बदललं पाहिजे. काय बदललं पाहिजे क्रियापद. जर क्रियापद बदलत बदलत असेल तर त्याला आख्यात असं म्हणतात, अन्यथा त्याला आख्यात असे म्हणल्या जात नाही. पहा आता बघा हसतो पुल्लिंगी हसतो तर स्त्रीलिंगी काय हसते. मला सांगा द्वितीय पुरुष, द्वितीय पुरुष तू हसतोस, हसतोस म्हणजे हसतोच हसते झालं, हसतोच हसतोच झालं आणि अनेक वचन हसतात. म्हणजे मला सांगा बाळांनो क्रियापद काय चालल्या चाललंय इथं बदलल्या चाललंय, क्रियापद काय चालल्या चाललंय बदलल्या चाललंय. म्हणजे एक लक्षात ठेवा आख्यात विकार म्हणजे काय, क्रियापद बदलल्या जातं कशानुसार, लिंग असेल वचन असेल आणि पुरुष असेल. पहा पुरुष लिंगानुसार पुल्लिंगी स्त्रीलिंगी, हसतोच काय झालं हसते झालं, द्वितीय पुरुष हसतोच झालं आणि अनेक वचन काय झालं त्याचं हसतात झालं. फक्त एवढंच पाठ ठेवा, संस्कृतमध्ये क्रियापदाला डेड्यास असं म्हणतात, पहिला पॉइंट आख्यात असं म्हणतात. काय म्हणतात आख्यात. मग आख्यात कशाला म्हणतात त्याच्यानंतर पॉइंट पाठ ठेवा, लिंग वचन आणि पुरुष यामुळे क्रियापदाच्या रूपात जे बदल होतात त्याला डेड्यास असं म्हणतात. आख्यात विकार व्याख्या पाठ ठेवा. आता उद्या प्रश्न विचारला जातो मराठीत, मराठीत मला व्यवस्थित दिसते, काळा पेन घेऊ का, ओके बर.
हा, मराठीत उद्या प्रश्न विचारला जातो मराठीत. आता इकडे पहा, मराठीत दिसतंय का आता मला सांगा, दिसतंय का सगळ्यांना व्यवस्थित? आता इकडे लक्ष द्या, मराठीत आख्याताचे प्रकार किती, मराठीत आख्याताचे प्रकार किती असा प्रश्न येतो. मराठीत आख्याताचे प्रकार किती, तर उत्तर लिहावं लागतं बाळांनो सात. मराठीत आख्याताचे प्रकार उत्तर लिहावं लागतं सात प्रकार लिहावं लागतं. आता इकडे बघा, सात कोणती? हा, मराठीत आख्याताचे प्रकार सात आहेत. हा, मराठीत मराठीत आख्याताची प्रकार, मराठीत आख्याताचे, इकडे पहा, मराठीत आख्याताचे प्रकार किती, तर उत्तर लिहावं लागतं सात. मित्रो, आख्याताचे प्रकार सात, मग कोणती कोणती? अर्थाची चार. कोणती? अर्थाची चार. पण अर्थाचे चार प्रकार आहेत मित्रो. अर्थाचे किती प्रकार आहेत? चार. आधी सांगतो, स्वार्थी, स्वार्थी, विद्यार्थी, विद्यार्थी, आणि इकडे का विद्यार्थी, संकेतार्थी, संकेतार्थी, संकेतार्थी आणि आज्ञार्थी. आज्ञार्थी म्हणा, आज्ञार्थी. ही झाली स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी, ही चार. पण ही आख्याताचे प्रकार कोणती? ही सात नाहीत. आता सात सांगतो, आधी अर्थाची चार समजून घ्या आणि काळाची चार, काळाचे चार, एकूण आठ होतात. पण सात कोणती मित्रो? अर्थाचे चार आणि काळाचे चार, पण आख्यात एकूण सात प्रकारचे. मग कोणत्या प्रकाराला आख्यात विकार नसतो, कोणत्या प्रकाराला आख्यात विकार नसतो हे समजून घ्यावं लागतं. जो दिसत नाही का? दिसतंय का मला सांगा, दिसतंय ना? हा, इकडे पहा, मला सांगा, आख्याताचे मराठीत आख्याताचे प्रकार किती? सात. पण आधी अर्थाची, मराठीत अर्थाचे प्रकार किती? चार. एक स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी. मग काळाचे प्रकार किती? तर उत्तर काय लिहावं लागतं? चार. मग काळाचे चार कोणती? त्याच्यात वर्तमान काळ, वर्तमान काळ एक प्रकार, दुसरा भूतकाळ, भूतकाळ, तिसरा रीती भूतकाळ, रीती भूतकाळ आणि चौथा चौथा भविष्यकाळ. चौथा कोणता? भविष्यकाळ. पहा, ही चार आणि ही चार आठ झाली. पण मराठीत आख्याताचे सात प्रकार. मग मित्र सात कोणती? स्वार्थी क्रियापदाला आख्यात विकार नसतो. पहा, स्वार्थी क्रियापदाला, इकडे लक्ष द्या, स्वार्थी क्रियापदाला आख्यात विकार नसतो. मग स्वार्थी क्रियापदाला आख्यात विकार का नसतो? कारण त्याचं मित्र, कारण की काळाची जी वाक्य असतात ती स्वार्थी क्रियापदाची असतात. तुम्हाला जास्त जर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला क्रियापद अर्थ, क्रियापदाचे अर्थ क्रियापदाचे अर्थ टॉपिक शिकावा लागतो. स्वार्थी म्हणजे काय? स्वार्थी म्हणजे स्वतःचा अर्थ व्यक्त होत असेल तर त्याला स्वार्थी क्रियापद असं म्हणतात. आज्ञार्थी कशामध्ये आज्ञार्थी कशाला म्हणतात? वाक्यातील क्रियापदाच्या रूपावर आज्ञा असेल, आशीर्वाद असेल, त्याच्यानंतर अनुमोदन प्रश्न असतील, अशा गोष्टीचा कर्तव्य असेल, विनंती असेल, सल्ला असेल, उपदेश असेल वगैरे गोष्टीचा बोध होतो, त्याला काय म्हणतात? आज्ञार्थी वाक्य म्हणतात. हे तुम्हाला दुसऱ्या लेक्चरमध्ये शिकायला भेटेल क्रियापदाचे अर्थ या टॉपिकमध्ये. अगोदर तुम्ही आख्यात विकार समजून घ्या. पहा, आता स्वार्थ क्रियापदाला आख्यात विकार नसतो, काळाचे वाक्य असतात ती अर्थ स्वार्थी क्रियापदाचे असतात, म्हणून आख्यात विकार स्वार्थी क्रियापदाला नसतो. आता पुढचा पॉईंट इकडे लक्ष द्या. आता मला सांगा, त्याच्यात वर्तमान काळात वर्तमान काळात आख्याताचं नाव काय, भूतकाळात आख्याताचं नाव काय, रीती भूतकाळात आख्याताचं नाव काय आणि भविष्य काळात आख्याताचं नाव काय असा प्रश्न विचारला जातो. मग आता आज्ञार्थीमध्ये आख्याताचं नाव काय, विद्यार्थीमध्ये आख्याताचं नाव काय आणि संकेतार्थीमध्ये आख्याताचं नाव काय. मित्र, वर्तमान काळात आख्याताचं नाव आहे हसतो. हसतोच काय होतं? प्रथम आख्यात. हसतो प्रथम आख्यात, हसतो प्रथम आख्यात येणार. येस. मग मला सांगा, भूतकाळात आख्याताचं नाव काय येणार? हस भूतकाळात हसला. मला सांगा हसला इथं येणार लाख्यात, इथं काय येणार? लाख्यात. रीती भूतकाळात आख्याताचं नाव काय येणार? हसे, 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 ई आख्यात, ई आख्यात येणार, ई आख्यात. आणि भविष्य काळात आख्याताचं नाव काय येणार? हसेल. आणि इथं येणार इलाख्यात, इलाख्यात. पुढे चार्ट मी व्यवस्थित बनवलाय, अगोदर सांगायला समजून पहा. वर्तमान काळात काळाचे आख्याताचे प्रकार सात, त्याच्यात अर्थाचे तीन असतात. अर्थाचे किती असतात? तीन असतात. आणि काळाचे किती असतात? चार असतात. मग चार कोणती? वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्य, रीती भूतकाळ आणि भविष्य काळ. मग अर्थाचे तीन असतात, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी. मग आज्ञार्थीमध्ये आख्याताचं नाव येतं उ आख्यात, हसू, हसू काय येतं? उ आख्यात, उ आख्यात, उ आख्यात येतं. नंतर विद्यार्थीमध्ये हसवा किंवा हसावा, बरोबर आहे, वाक्यात येतं, वाक्यात येतं. आणि इथं हसता, तुम्ही हसता, मला सांगा इथं येतं द्वितीय आख्यात, द्वितीय आख्यात. उद्या प्रश्न काय विचारला जातो? वर्तमान काळात आख्याताचं नाव काय? प्रथम आख्यात. भूतकाळात आख्याताचं नाव काय? लाख्यात, म्हणजे क्रियापद हसला. रीती भूतकाळात आख्याताचं नाव काय? हसे. तर भविष्य काळात आख्याताचं नाव काय? हसे. आणि आज्ञार्थीमध्ये आख्याताचं नाव काय? हसू. हसूचं काय येणार? उ आख्यात येणार. विद्यार्थीमध्ये आख्याताचा हसावा किंवा हसवा वाक्यात येणार. आणि संकेतार्थीमध्ये ताख्यात म्हणजे द्वितीय ताख्यात. आता मी दाखवतो स्लाइड पुढं पुढची, इकडे लक्ष द्या.
कलर समजा पिवळा पिवळा घ्या कलर, रेड कलर.
हा, एक मिनिट.
तिकडचं तिकडचं सिलेक्ट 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 करा. फर्स्ट खाली एकदम कोणाचं सिलेक्ट. हां, त्याला त्याला टच कर. हां, आता कोणाला वाढव.
आता पहा, इकडे लक्ष द्या. मराठीत आख्याताचे प्रकार किती? इकडे लक्ष द्या. आता मराठीत आख्याताचे प्रकार मित्रो इथे लिहून दिलेत. एकच मिनिट हा, सॉरी. हा हा मराठीत आख्याताचे प्रकार किती आहेत? सात. मराठीत आख्याताचे प्रकार किती आहेत? सात. इकडे पहा, आता सांगितलं होतं वर्तमान काळ, काळाची चार, काळाची किती? चार. इकडे पहा, वर्तमान काळ, भूतकाळ, रीती भूतकाळ आणि भविष्यकाळ आता सांगितलेलं होतं. पहा इकडे लक्ष द्या. मग अर्थाचे तीन किती? आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी. आख्याताचे प्रकार किती? तर मग स्वार्थ क्रियापदाला आख्यात विकार, स्वार्थी क्रियापदाला किंवा स्वार्थ क्रियापदाला आख्यात विकार नसतो. काळाची जी वाक्य असतात ती स्वार्थ क्रियापदाची असतात. काळाची जी वाक्य असतात ती कोणाची असतात? स्वार्थ क्रियापदाची असतात. आवाज येत नाही का? आवाज येतोय का? येतोय ना?
हम्म.
हा, इकडे पहा, वर्तमान काळात आख्याताचं नाव मित्र क्रियापद हसतो. वर्तमान काळात काय असतं? हसतो. तर आख्याताचं नाव आहे प्रथम आख्यात. वर्तमान काळात आख्याताचं नाव काय? प्रथम आख्यात. आवाज येतोय का? येतोय ना? हा, येस. पुढं मला सांगा, भूतकाळात आख्याताचं नाव आहे हसलो. हसलो म्हणजे किंवा हसला, त्याचं येतंय लाख्यात, येतं लाख्यात आलं. मला सांगा, रीती भूतकाळात आख्याताचं नाव हसेल, ई आख्यात, ई आख्यात. आणि नंतर भविष्य काळात आख्याताचं नाव येतं मित्र हसेल. मी आताच अगोदर सांगितलं होतं हसेल, त्याचं येतं इलाख्यात. काय येतं? इलाख्यात. आज्ञार्थीमध्ये उ आख्यात, हसू, हसू, उ आख्यात. मला सांगा उ आख्यात. आणि विद्यार्थीमध्ये हसावा, काय हसावा किंवा हसवा म्हणा, हसावा म्हणा, इथे काय येणार? वा आख्यात. वा आख्यात तुम्ही असं पण लिहू शकता, वा आख्यात किंवा वा त्याच्यामध्ये मिक्स केलं जातं आणि वाक्यात. आणि मला सांगा हसता, तुम्ही हसता म्हणजे द्वितीय ताख्यात, इथं प्रथम ताख्यात, वर्तमान काळात प्रथम ताख्यात, तर संकेतार्थीमध्ये इथं काय ना द्वितीय ताख्यात. मित्रो आख्याताचे प्रकार एकूण सातच आहेत. आख्यात या शब्दाला संस्कृतमध्ये इकडे पहा, संस्कृतमध्ये संस्कृतमध्ये क्रियापदाला डॅश असं म्हणतात. तर उत्तर काय लिहायचं? संस्कृतमध्ये क्रियापदाला काय म्हणतात? आख्यात विकार असं म्हणतात. आख्यात असं म्हणतात, डोक्यात ठेवा. आख्यात कशाला म्हणायचं? एक व्याख्या पाठ ठेवा. लिंग, लिंग, वचन, लिंग, वचन आणि पुरुष यामुळे क्रियापदाच्या रूपात काय होतो? जे बदल होतात, क्रियापदाच्या रूपात जे बदल होतात त्याला काय म्हणतात? आख्यात. इथं दाखवले. हा लिंग, इकडे पहा, लिंग वचन पुरुष यामुळे क्रियापदाच्या रूपात जे बदल होतात त्याला काय म्हणतात? आख्यात विकार असं म्हणतात. लिंग वचन पुरुष यामुळे क्रियापदाच्या रूपात जे बदल होतात त्याला आख्यात विकार असं म्हणतात. जसं पुल्लिंगी हसतो तर हसते झालं, हसतोच झालं आणि हसतात झालं. कळते का मला सगळ्यांना समजते का सांगा एकदा? कळत असेल. आख्यात विकार पुन्हा एकदा रिव्हिजन घेतोय. मराठीत आख्याताचे प्रकार किती? मराठीत आख्याताचे प्रकार सात. पण अगोदर आख्यात विकारला दुसरं नाव काय? आख्यात विकारला दुसरं नाव काय? क्रियापद विकार. आख्याताला संस्कृत मध्ये काय म्हणतात? आख्याताला संस्कृत मध्ये काय म्हणतात? क्रियापद असं म्हणतात. लिंग वचन पुरुष. आख्यात विकाराची व्याख्या विचारली जाते. लिंग वचन पुरुष यामुळे क्रियापदाच्या रूपात काय होतो? क्रियापदात बदल होतो. म्हणजे हसतोच काय झालं? हसते झालं. हसतोच काय झालं? हसतोच झालं आणि हसतात. म्हणजे क्रियापदाच्या रूपात जे बदल होतात त्याला काय म्हणतात? आख्यात विकार असं म्हणतात. नंतर मराठीत आख्याताचे प्रकार किती? पहा दुसरी स्लाइड. मराठीत आख्याताचे प्रकार दाखवले मी. मराठीत आख्याताचे प्रकार किती? सात. ती कोणती? वर्तमान काळ, भूतकाळ, रीती भूतकाळ, भविष्यकाळ, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि स्वार्थी. संकेतार्थी. स्वार्थी क्रियापदाला आख्यात विकार नसतो. मग उद्या प्रश्न येतो, काळाचे चार आणि अर्थाची तीन मिळून आख्यात विकार किती? सात. झाली का? मग उद्या प्रश्न येतो, वर्तमान काळात आख्याताचं नाव काय? प्रथम आख्यात. भूतकाळात आख्याताचं नाव काय? लाख्यात. भविष्य काळात सॉरी रीती भूतकाळात आख्याताचं नाव काय? ई आख्यात. भविष्य काळात आख्याताचं नाव काय? इलाख्यात. आणि आज्ञार्थीमध्ये आख्याताचं नाव काय? वाख्यात. आणि विद्यार्थीमध्ये आख्याताचं नाव काय? वाख्यात. आणि संकेतार्थीमध्ये आख्याताचं नाव काय? द्वितीय आख्यात. मित्र असा आख्यात विकार टॉपिक समजतो. बरं, काळा दिसायला तुला सांगतो नंतर. हा, फक्त तुला लेक्चर कळते का एवढं बघा. त्याला काळा मी दिसो का गोरा दिसो, इथं थोडी लाईट नाही आली लक्षात, थोडी हळूहळू सुविधा होईल बेटा. आता तरी ऑनलाईन क्षेत्रात यायला कळलं का? हा, सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू भेटतील. आता तरी डिजिटल बोर्ड घेतलेला आहे आपण, सगळ्या गोष्टी तुला भेटतील. उगा मी साधे साधे पॉईंट सांगायलोय. आख्यात विकार काय म्हणजे मित्रांनो, टॉपिक जर शिकायचं असेल तर शब्दांच्या शब्दांच्या जातीमध्ये क्रियापद टॉपिक शिकावं लागतो. क्रियापद कशाला म्हणतात, क्रियापदामध्ये धातू कशाला म्हणतात, धातू साधित कशाला म्हणतात, क्रियापदाचे मुख्य प्रकार किती असतात, सकर्मक, आकर्मक, हे जर शिकायचं असेल तर आपली लवकर बॅच जॉईन करा. आणि ते तुम्हाला ऑफलाईनच्या बॅचमध्ये, आता सध्या ऑनलाईनच्या आपण बॅच स्टार्ट करणार आहोत, पण सध्या ऑफलाईनच्या जास्त बॅचेस असल्यामुळे आपण अजून ऑनलाईनला जास्त भर दिलेला नाही. फक्त ऑनलाईनला थोडे थोडे मोजके मोजके आपण क्वेश्चन असे महत्वाचे महत्वाचे मुद्दे घेतात आणि जास्तीत जास्त वेळ भेटेल तसं जास्तीत जास्त मराठीवरली क्वेश्चन घेण्याचा प्रयत्न करतो. कमीत कमी तीस चाळीस तरी क्वेश्चन दिवसाला झाली पाहिजे आणि त्यानंतर आपलं त्या क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन झालं पाहिजे. कळलं का? ते आपण उद्याच्या सेशनला नंतर बघू. इथं थांबतो, तुमची रजा घेतो, बाय करू, भेटू पुन्हा.
ते तिकडनं कॅन्सल झालं.